जालना येथे धनगर समाजाचे नेते Deepak Borhade यांच्या नेतृत्वात गेल्या आठ दिवसांपासून धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनासाठी Beed जिल्ह्यातून मोठ्या संख्येने धनगर बांधव जालनाकडे रवाना होत आहेत. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करत, वाजत गाजत, उत्साहात आंदोलनाच्या दिशेने धनगर बांधव जालनाकडे निघाले आहेत.
धनगरांचं एस टी आरक्षणासाठी दीपक भाऊ बोराडे हे जालन्याला आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आठ दिवसापासून आम्ही लिंबागणेशमधून त्यांना पाठिंबा देण्यासाठी पंचक्रोशीतून आम्ही जालन्याला चाललो. आमचं धनगराचं एस टीचं अंमलबजावणी सरकारने करावी त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून तसंच जिल्ह्यातून सर्व समाज आज जालन्याच्या दिशेने निघालेला आहे. हे सरकारने लक्षात घेऊन दीपक भाऊ बोराडे यांना उपोषणाला बसलेल्या ठिकाणी सरकारने येऊन त्या ठिकाणी अंमलबजावणी करावी अशी आम्ही सरकारला विनंती करतो व आम्ही मोर्चासाठी निघालेलो आहोत.
गेल्या सतरा सप्टेंबर पासून जालना येथे अ, दीपक बोराडे हे अ, धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही लिंबागणेश व लिंबागणेश पंचक्रोशीतून सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी निघालेलो आहोत.
धनगर समाजाला एस टीतून आरक्षण देण्यामुळं ग्रामपंचायत लिंबागणेश ठराव घेतलेला आहे. आम्ही त्यांना ठरावाची कॉपी आज नेऊन देणार आहेत, जाहीर पाठिंबा देणार आहेत.